नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृतीपुस्तिकेमधील प्रयोग क्रमांक 9 ते प्रयोग क्रमांक 12 पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची विज्ञान कृतीपुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृतीपुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रयोग क्रमांक 9 स्थितिक विद्युत. हेतू: स्थितिक विद्युत किंवा घर्षण विद्युतावर आधारित प्रयोग करणे. त्या ठिकाणी साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. ब साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी देखील आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. कृती क्रमांक 1, प्रभार नसणाऱ्या स्ट्रॉजवळ प्रभारित स्ट्रॉ नेल्यास आकर्षण. विद्युत प्रभारित वस्तू प्रभाररहित वस्तूंना आकर्षते. 2, समान विद्युत प्रभार असणाऱ्या दोन स्ट्रॉ जवळ आणल्यास प्रतिकर्षण. समान विद्युत प्रभारांमध्ये प्रतिकर्षण. कृती क्रमांक 3, प्रभारित स्ट्रॉ व ज्याने घासले ते विरुद्ध प्रभारित कापड जवळ आणल्यास आकर्षण. विरुद्ध विद्युत प्रभारांमध्ये आकर्षण असते. अनुमान, गाळलेल्या जागा भरा. विद्युत प्रभारित वस्तू प्रभार नसणाऱ्या वस्तूंना आकर्षित करतात. समान विद्युत प्रभारांमध्ये प्रतिकर्षण होते. विरुद्ध विद्युत प्रभारांमध्ये आकर्षण होते. प्रतिकर्षण वस्तू ओळखण्यासाठी ही कसोटी वापरली जाते. लक्षात ठेवा, स्थितिक विद्युत म्हणजेच घर्षण विद्युत होय. क त्या ठिकाणी साहित्य कृती देण्यात आलेली आहे आणि आपल्याला निरीक्षणे आणि अनुमान पूर्ण करायचे आहे. निरीक्षणे, वाक्ये पूर्ण करा. पहिले विधान, काचेच्या दांडीने आणि एबोनाईटच्या दांडीने विद्युतदर्शीच्या धातूच्या चकतीला स्पर्श केला असता बाटलीतील पाने मिटतात. 2, काचेची दांडी रेशमावर घासून मग विद्युतदर्शीच्या धातूच्या चकतीला स्पर्श केला असता बाटलीतील पाने मिटतात. तिसरे वाक्य, एबोनाईटची दांडी लोकरीवर घासून विद्युतदर्शीच्या धातूच्या चकतीला स्पर्श केला असता बाटलीतील पाने एकमेकांपासून दूर जातात, प्रतिकर्षण होते. अनुमान, गाळलेल्या जागा भरा.
पहिले विधान, काचेची दांडी आणि एबोनाइटची दांडी यावर कोणताच प्रभार नसताना विद्युतदर्शीच्या वरच्या चकतीला स्पर्श केला तर बाटलीतील पाने मिटतात. आणि दुसरे विधान आहे, याउलट काचेची दांडी रेशमावर घासली असता त्यावर धनप्रभार आणि एबोनाइटची दांडी लोकरीवर घासली असता त्यावर ऋणप्रभार निर्माण होतो. या धन आणि ऋण प्रभारांच्या वस्तूने विद्युतदर्शीच्या धातूच्या चकतीला स्पर्श केला असता बाटलीतील दोन्ही पाने धन विद्युत प्रभाराने प्रभारित होतात व त्यांचे परस्पर प्रतिकर्षण होऊन ती एकमेकांपासून दूर जातात. उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, स्थितिक विद्युत प्रभार म्हणजे काय? उत्तर, घर्षणामुळे निर्माण होणाऱ्या विद्युत प्रभाराला स्थितिक विद्युत प्रभार असे म्हणतात. दुसरा प्रश्न, स्थितिक विद्युत प्रभाराला घर्षण विद्युत असे का म्हणतात? उत्तर, स्थितिक विद्युत प्रभार घर्षणामुळे निर्माण होतो म्हणून त्याला घर्षण विद्युत असे म्हणतात. तिसरा प्रश्न, विद्युतदर्शी या उपकरणाचा उपयोग कशासाठी करतात? उत्तर, वस्तूवरील विद्युत प्रभार ओळखण्यासाठी विद्युतदर्शी या उपकरणाचा उपयोग करतात. चौथा प्रश्न, विद्युतदर्शीमध्ये ॲल्युमिनियम किंवा सुवर्णाची पाने का वापरतात? उत्तर, कारण ॲल्युमिनियम आणि सुवर्णाची पाने उत्तम विद्युत सुवाहक आहेत म्हणून विद्युतदर्शीमध्ये ॲल्युमिनियम किंवा सुवर्णाची पाने वापरतात. लक्षात ठेवा, सुवर्णपत्री विद्युतदर्शी तुम्ही बनवू शकता. प्रयोग क्रमांक 10, उष्णता संक्रमण. हेतू, उष्णता संक्रमणाचे प्रकार अभ्यासणे. अ वहन. या ठिकाणी साहित्य, कृती आणि आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षणातील वाक्ये पूर्ण करायची आहेत. पहिले वाक्य, तांब्याच्या पट्टीवरील टाचण्या लवकर पडू लागतात. टाचण्या पडताना बर्नरच्या ज्योतीच्या बाजूकडून पडतात. याचा अर्थ उष्णता उष्ण भागाकडून थंड भागाकडे संक्रमित होते. दुसरे वाक्य, उत्तर लिहा. कोणत्या धातूच्या पट्टीवरील टाचण्या सर्वात आधी पडल्या? उत्तर, तांब्याच्या पट्टीवरील. अनुमान, योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. पहिले विधान, पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणास उष्णतेचे वहन असे म्हणतात. दुसरे विधान, उष्णतेचे वहन स्थायुरूप पदार्थामधून होते. तिसरे विधान, उष्णता वहनास पदार्थाच्या माध्यमाची आवश्यकता असते. निष्कर्ष, उष्णतेचे वहन म्हणजे पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणास उष्णतेचे वहन असे म्हणतात. लक्षात ठेवा, उष्णतेचे पदार्थातील वहन त्या पदार्थाच्या गुणधर्मावर अवलंबून आहे. ब अभिसरण. या ठिकाणी साहित्य, कृती आणि आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण पूर्ण करायचे आहे. निरीक्षण, उकळणाऱ्या पाण्यात खालून वर व पुन्हा खाली येणारे प्रवाह दिसू लागतात. पोटॅशियम परमॅंगनेटमुळे हे लाल जांभळे प्रवाह सहज लक्षात येतात. पाण्याला उष्णता दिल्यावर काय होते? उत्तर, पाण्याला उष्णता देण्यास सुरुवात केल्यानंतर तळालगतचे पाणी गरम होते व त्याची घनता कमी होऊन ते वरील भागाकडे जाते व त्याची जागा वरून येणारे थंड पाणी घेते. अनुमान, उष्णतेचे संक्रमण प्रवाहांद्वारे होते. या क्रियेस उष्णतेचे अभिसरण असे म्हणतात.
लक्षात ठेवा, अभिसरण ही क्रिया द्रव आणि वायू अवस्थेतील पदार्थात होते. क आहे प्रारण. साहित्य कृती देण्यात आलेली आहे, आकृती दिलेली आहे, निरीक्षण दिलेले आहे. आपल्याला अनुमान पूर्ण करायचे आहे. अनुमान: उष्णतेचे संक्रमण प्रारण या पद्धतीने होते. निष्कर्ष: प्रारण या संक्रमणाच्या पद्धतीत माध्यमाची गरज नसते. लक्षात ठेवा, सूर्याची उष्णता प्रारणामुळेच पृथ्वीपर्यंत पोहोचते. प्रयोग क्रमांक 11 घनता आणि अभिसरण यांचा परस्पर संबंध. हेतू: द्रवाची घनता आणि अभिसरण यांचा परस्पर संबंध अभ्यासणे. साहित्य, कृती आणि आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण, अनुमान पूर्ण करायचे आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून व्यवस्थित प्रयोग वाचून घ्यायचा आहे. निरीक्षण: परीक्षा नळीच्या वरच्या भागाला उष्णता दिली तरी ती तळापर्यंत पोहोचत नाही. अनुमान: उष्णतेमुळे पाण्याची घनता कमी होते, असे पाणी खाली जाऊ शकत नाही, त्यामुळे अभिसरण क्रिया घडत नाही. लक्षात ठेवा, थंड पाण्याची घनता जास्त असते. प्रयोग क्रमांक 12 उष्णतेमुळे होणारे स्थायू, द्रव आणि वायू यांचे प्रसरण. हेतू: उष्णतेमुळे स्थायू पदार्थांचे होणारे प्रसरण व आकुंचन अभ्यासणे. निरीक्षण: योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. अनुमान: गाळलेल्या जागा भरा. उष्णतेमुळे धातू प्रसरण पावतात व उष्णता काढून घेतल्यास आकुंचन पावतात. हेतू: उष्णतेमुळे द्रव पदार्थांचे होणारे प्रसरण व आकुंचन अभ्यासणे. या ठिकाणी साहित्य कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला आलेख काढावा लागणार आहे. या ठिकाणी आपण आलेख काढलेला आहे. अनुमान: गाळलेल्या जागा भरा. द्रवाला उष्णता दिली की द्रवाच्या कणांमधील अंतर वाढते व त्याचे आकारमान वाढते. याला प्रसरण होणे म्हणतात. तापमान कमी केल्यास द्रवाचे आकुंचन होते. हेतू क उष्णतेमुळे होणारे वायू पदार्थांचे प्रसरण व आकुंचन अभ्यासणे.
पहा, आपल्याला अनुमान पूर्ण करायचे आहे. गाळलेल्या जागा भरा. उष्णता दिल्यामुळे वायूंचे आकारमान वाढते, याला वायूंचे प्रसरण म्हणतात. तर उष्णता काढून घेतल्यास वायूचे आकारमान कमी होते, याला वायूचे आकुंचन म्हणतात. निष्कर्ष, गाळलेल्या जागा भरा. उष्णतेने पदार्थाचे प्रसरण होते आणि उष्णता काढून घेतल्यास त्याचे आकुंचन होते. हे पदार्थ स्थायू, द्रव आणि वायू अशा कोणत्याही अवस्थेत असले तरी उष्णतेमुळे प्रसरण पावतात आणि उष्णता काढून घेतल्यास आकुंचन पावतात. लक्षात ठेवा, निरनिराळ्या स्थायूंचे, द्रवांचे आणि वायूंचे प्रसरण पावण्याचे प्रमाण निरनिराळे असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रयोग 9 ते प्रयोग 12 पर्यंत वही पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.